Audio Jungle.
काय भो काय चालू आहे?
काय नाही भो, आते बसेले असाच. यंदा मत कोल दिरा ना मग?
कोल दिन भो दादा, गाव मा एकच तर जण उभा रास, तेल बैसन तेन विरुद्ध कोण उभा रास भो? कोल दिन मत माणूस.
बरोबर आहे ऋतून म्हण ना, त्या लोके तेल ब्यायसन त्यान विरुद्ध कोणीच उभं राहत नाही.
काय करत भो, माझ्या तसंच आहे.
आई पंचवार्षिकले सरपंच आपणच येत, फक्त आता जाई गाव मा आणि लोकसले टोकी देऊत.
ओ भाऊसाहेब उन्हात रे.
राम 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 राम
राम राम हो दादा.
राम हो दादा.
राम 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 राम. मग माहिती आहे ना आपली निशाणी काय आहे?
हा दादा हा
हा दादा, हा माहिती.
मग या वर्षाला बी मत आपलीच पळान पाहिजे बर का.
चालेल दादा,
हा, नाही तर गाव मारानं मुश्किल करते बर का. चला येस मग मी हो. हा चला चला, हा चला चला.
भरोसा ठेवा हो दादा, तुमलेच राहीन आपलं मत. बाई ना लिंक सला बाई ना दरवर्षी तोच उभा राहत सला, पैसा खाऊ बोळा ना ना
हा ना बाई ना तेल ब्यायचं दुसरे लोके बी उभं राहते नाही चला.
मग हो बडा गावना पैसा खाई बडे रे सला.
नाही आपण आहे ना एक काम करू, यंदा आहे ना त्यांना विरुद्ध कोणतरी उभा करू आपण.
हा सर तेच करू बाई, कोण त्यांना विरोध उभा राहीन सला, बडा त्याला घाबरत सला.
हो तो देखता तो शेनपड दिकरा ना, आपण आहे ना त्यांना विरुद्ध शेनपडली उभा करतो चला.
चालेल ना मग.
त्याला चना ना झाडवर चढवत चला आधी.
चना नाही रे यार, बरा ना रे.
आर बराणार का जाऊ. हो शेनपड आता आहे.
कोण मी?
हा तोच तू आता तता काय देखील ना आता हे.
हा उन उन. राम राम.
राम राम
राम राम.
का बोलावर भाऊ मला इथला दूरतून.
कडे आलो होता
काय नाही वाघाल आलो तू बोला ना, काय म्हणतस?
काय मग सर्व चांगलं चालू आहे का?
एकदम बरं चालू आहे भो.
यंदा काय कर नाही मग निवडणूक ना?
निवडणूक न काय करसूस बा ते?
अरे निवडणूक रे ग्रामपंचायतनी.
हा ना मग काय करत बुवा मग नेमकं?
अरे आमना असं विचार चालू आहे, भाऊसाहेब ना विरुद्ध तुला उभं करतो म्हणतो.
हा हो भो, मला कथा उभा करा ना. मी जर भाऊसाहेब विरुद्ध जर जिकी बिकी गोन सरपंच जर बनी गो तर मना बकऱ्या कोण चारी रे भो.
आता बकऱ्याचं ना टेन्शन लिहू तू, आमना दोन्ही ना मत भेटी तुले.
आणि तुम्हाला दोन जण मत न काय करू मी गावाला तिथं देवाला पाय मला मत
अरे आम्ही गावाला मनार सुटणार पण मत देवाला सुट तुले.
चाली भो मग.
बाई तू साडे नाही तर कोण साडे?
बापरे मग काय टेन्शन नाही, मग उभा राहता मग मी.
चाली भाऊ मग तुम्ही सांगतास ना मग उभा राहिला ते मग काय करणार.
काय रे शेनपड, राम राम.
राम राम.
माहिती ना आपली निशाणी?
तुला मन निशाणी माहिती आहे का?
काय रे तू निशाणी?
मन निशाणी का?
हा
काय मन निशाणी रे? के केड आहे मन निशाणी केड, आणि ते बी एक नी पुरं एक डझन.
<laughs> येल कोणी उभा करा रे?
अ म्हणजे काय तूच उभा राहशी का? मी बी या गावना नागरिक आहे, मला बी उभा राहणं हक्क आहे आणि मी तो हक्क आहे ना, मी बनीत दाव सुटलो सरपंच.
हो मनपा इथला मोठा लोक आहेत, पैसा आहे, इथला मोठा पुरा गावनं मत आहे मनपा, तुनपा काय आहे?
मनपा मनपा आग आणि डबड आहे ना, दे काय जिन काल दी काय वसते.
हा बरं चालली देखायची.
चाल ना मग.
चाल भाऊ आपण बी कर त्या बी चालना घ्या ते
चालेल चाल आपले काय मग आता चल.
भेटूत मग काल देव.
चालेल चालेल.
यार मन मागे मागे शेनपड दादा मुर्दाबाद कोण बोलला?
मुर्दाबाद.
अय जिंदाबाद बोल जिंदाबाद. हा आणि एक तू एकला आणि या बाकी नका घ्यात.
काय माहित बोकत घ्यात.
बापरे माल चांगला हरभरा झाडावर चढा दिन असल आणि आता कोणी नी.
भाऊसाहेब दादा भाऊसाहेब दादाले भाऊसाहेब दादा भाऊसाहेब दादा भाऊसाहेब दादाले भाऊसाहेब दादा.
जिंदाबाद मत द्या जिंदाबाद जिंदाबाद मत द्या.
ओ भो नाराय तुम्ही तर मला चांगला हरभरा झाडावर चढा दिन आणि त्यांनी बाजू धरली ती का ते
तुला माहित आहे का त्यानं काय दिलं आमले सांगा हो.
काय दिले?
अरे लाल पाहिजे तो मी एक डॉन नंबर वन. तू कोथरी बी पाहिजेत नाही आमले, तू कोथरी बी पाहिजेत नाही आमले.
बापरे रे
काय करा, चला रे.
चांगला आहे भो,
चला बुवा. जिंदाबाद.
चांगला पसाड असल माले. हा
दादा तुम्ही एक काम करा, डब्बटीत जा तुम्ही.
हा असल तेच करत आते घरा पाय बी दुखी असल बठिल्ले मी बठिल्लेच मी आता.
अहो आठेनी मतदान मत नका पडा तुम्ही.
अय आशा पली एक बार अगर मैं कमिटमेंट कर लेता हूँ तर कोणीच नहीं ऐकता हूँ.
का रे भाऊ, काय होईना?
अरे भो तुला काय सांगू आते आई देख तुला सांगस मी.
हा
अरे ते आपला सख्या तुक्या नाहीत का मी बहीण तेच मला काल दितला हरभरा झाडावर चढाव म्हणे म्हणे निवडणुकले उभा राह, आम्ही तुला मत देसूत आणि पुरा गावाला ते सांगसू तुला मतदान द्यायला लावसूत.
हा कस काय?
आणि आईम टाइमले आता भाऊसाहेब ना मागे रॅली मग चालना घ्यात आणि आता मन मागे फक्त बच्चे आणि बिचारा बी साडेसतरा ना खाले जे याले बी मत देताय आणि काय करस भो पैसा मागे दुनिया आहे तडे फुकट नाही पेवाले भेटस ना म्हणसन ते मागे चालना घ्यात बटा.
बापरे, जाऊ द्या ते काय करसाय रॅली ना.
हा
कालदी आपले भाऊसाहेब कालदी भाऊसाहेबनं भाषण आहे तडे आपले भाषण देणं पडी.
हा असल ते तर शेज का रे म्हणे ऐकेले भाऊसाहेबले कोणतरी लिखी संदेश म्हणे चिठ्ठी मा.
हा सांगतोच बुवा असं.
मग आता मी एक काम करस ती चिठ्ठीच बदलाई टाकस आणि मग तोय भाऊसाहेबले समजी.
आणि मग कस काय करशी आता आई?
मग आता त्यांना घर जासून मी बरोबर चाल मग भेटूत आपण. चाल येऊ तो.
चाल मग.
बाई ना मोबाईल मा बोटे घाली घाली म्हणा बोटे दुखा लाग्यात. पाय अहो भाषणवाला कस सांग भाषण आण बुवा, तरी कोण येईल नाही अजून चिठ्ठी देवाली.
राम राम भाऊसाहेब.
राम राम.
राम राम भाऊसाहेब.
राम राम. बोला ना, काय म्हणता?
मी काय म्हणस, ते आई चिठ्ठी कॉलेजना मेन प्रोफेसरने आई चिठ्ठी दिले तुमले भाषण काल जरा भाषण तुम्ही लोकांना सामने बोलशात ना, नव्याण्णव टक्का लोक तुमले मत देतील डायरेक्ट.
हां. हां, बापरे, खरं आहे?
हां चला मग येस मी हो.
बापरे. हा, चले चले या. भैया, इथं भारी काम होई गे यार, मस्त होई गे ते भाषण. हाईच भाषण काढले बोलले स्वाती. आता कवच ना गरमा पटेली जी असं मस्त फिरीस नाही चिट्टी ठीक बुवा आटेच ठीक चला येस बुवा ते मस्तपैकी फिरीसन.
असं आहे का? तडे ठेवले का त्यांनी चिठ्ठी? तामा त्याला जाऊ देस आणि मग चिठ्ठी उचाळस. आते जात लगेच. बापरे, कोणी देखी नको लेवाले कोणी तर बेकार शिकवायला लागेल. बापरे, आता आई चिठ्ठी मा मी उलट सुलट काय बी लिखित ठेले. आई तरी ती देस आणि ती चिठ्ठी मी लिहिलेस. चाल चला ते.
आदरणीय व्यासपीठ, आटे जमेल सगळा म्हणा गावना मित्र मंडळ सगळ्यासले राम राम. तर मी तुम्हाला तीन शब्दात काही सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. संगीत के जाने माने कलाकार आपके सामने पेश करना चाहते हैं. रेडी वन स्टार्ट. झलक तिक राजा, झलक तिक राजा, तर एक बार राजा आजा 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 आजा. तर भाऊस्वनी जो बी माले गावमा गावठी पेतांना सापटीन त्याले मी दोन महिन्यांनी जेल करसू आणि त्यानंतर तंबाखूमा चुना आणि विमलमा <clears throat> बच्चे टाकताना जो दिखना त्याले मी हजार रुपये दंड लेसू त्यांपै. आणि गावमा <clears throat> काही बी कामसाठी जर पैसा उन्हात तर त्यांना साडे पंच्याहत्तर टक्का पैसा मी खासू, त्यानंतर बाकीना सगळा गावना विकासले पैसा लाई देसू. त्यानंतर मी मन भाषण आटे संपाळस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर दे का भाऊ सोनी. तर जसं आपले भाऊसाहेब दादा तसे सांग की जे असं असं करावं म्हणे, तर त्यांना मी पूर्ण विरुद्ध करसू. जर मला सरकार शंभर टक्का पैसा दी तर शंभर टक्का पुरा पैसा मी गावना विकासले लावसू आणि तुमले जितली पेनी राहिनी तिथली पेजात.
चालेल दादा, मग आम्ही तुम्हाला साथ माहिती
मग माले कोण कोण मत द्यावं हे?
चालेल, आम्ही
आम्ही बटाना मत तुमलेच बट्टाच ना.
बट्टा बस बस.
बाय.
जय खान्देश भाऊ सोनी. व्हिडिओ बनवना मुद्दा फक्त एकच होता की तुमले एक आमले अं, माहिती देणी होती बुवा काही, तर कोणीही हा व्हिडिओले मनवर लिहू नका. हा व्हिडिओ फक्त काल्पनिक होता. आणि पहिला मुद्दा की काही लोक आहेत ना, पैसासनं दारूनं लालचमा कोण कुठेही आपला य- मत कोले बी दी देतस, तर असं करू नका. तुम्हाला मत आहे, तुम्ही योग्य ठिकाणी द्या आणि चांगल्याच व्यक्तीले मत म मतदान म्हणून उभं करा. तर हाच आमना सांगा ना उद्देश होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल हुई तर व्हिडिओले
लाईक करा, घंटी बटन दाबा.
कामे
Bell icon.
जय खान्देश.
जय खान्देश,
भेटू मग पुढला व्हिडिओ मा. जय खान्देश.
जय खान्देश.
जय खान्देश.